नमस्कार मित्रांनो, मी अतुल मोरेश्वर khandge, तुमच्या atulkhandge's world या यूट्यूब चॅनलतर्फे उंब्रज ते आळंदी कार्तिकी पायवारी 2023 या व्हिडिओ सिरीजच्या पहिल्या भागामध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या आपल्या पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत श्री मुक्ताई माता पालखी सोहळ्याच्या पहिल्या दिवसाच्या प्रवासाचे, म्हणजेच उंब्रज ते नारायणगाव या प्रवासाच्या दरम्यातील काही महत्त्वाचे क्षण. फटाके आता वाजू लागलेले आहेत आणि थोड्याच वेळात श्री मुक्ताई माता पालखी सोहळ्याचं श्री महालक्ष्मी मंदिर परिसरातून प्रस्थान होणार आहे. पालखी सोहळ्याची मारुती मंदिराकडे वाटचाल सुरू झालेली आहे. श्री हनुमान मंदिर उंब्रज.
रामकृष्ण हरी.
श्री मुक्ताई माता पालखी सोहळा आता श्री मळगंगा मातेच्या मंदिराकडे वळला आहे. श्री मळगंगा माता मंदिर, उंब्रजगाव. ग्रामप्रदक्षिणा आटपून श्री मुक्ताई माता पालखी सोहळा आता पुन्हा महालक्ष्मी मंदिरापाशी पोहोचलेला आहे आणि आता त्याची वाटचाल पुढच्या दिशेने चालू झालेली आहे.
सोंडेवाडी उंब्रजच्या दिशेने पालखी सोहळ्याची वाटचाल सुरू झालेली आहे.
भगवान महाराज मागे, भगवान महाराज मागे, महाराज इकडे या, भगवान महाराज इकडे मागे, माईक या हातामध्ये. माऊलीचं भजन रंगात आलं पाहिजे, चांगलं करा, तुम्हाला सगळं करा. नवीन चाली लावा ज्ञानोबा.
हॅलो, हे अंबादानमणी आळंदीकर पाठीमागे, आळंदीकर माईक जवळ या. आळंदीकर मंडळी.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, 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 दैवताचे नाव तिथे.
तुका म्हणे
श्री मुक्ताई मातेच्या स्वागताची जोरदार तयारी करताना आपल्याला सोंडेवाडीतील भगिनी दिसत आहेत.
आले ना, आपली शाळा घेऊन येते ना.
पहावा विठ्ठल बोलावा विठ्ठला पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठला पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठला पाहावा विठ्ठला, बोलावा विठ्ठला पाहावा विठ्ठला. जीवा भावे श्वास मना झाले आवभरी श्वास. घालीत कानोबा, आम्हाला घालीत कानोबा, आम्हाला घालीत कानोबा, आम्हाला घालीत कानोबा, आम्हाला घालीत कानोबा. पंढरीची तारे आलेलो संसारा, पंढरीची तारे आलेलो संसारा, दीनाचा सोयरा पांडुरंगा, दीनाचा सोयरा पांडुरंग.
अल्पवारासाठी आणि विसाव्यासाठी सर्व वारकरी माऊली सोंडेवाडीतील श्री मळंगा मातेच्या मंदिरात दाखल झाले आहेत. श्री मळंगा माता मंदिरातून पालखी सोहळ्याची पुढील वाटचाल सुरू झालेली आपण आता पाहत आहोत.
माझा माझा विठ्ठल माझा विठ्ठलाचा.
चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ठेवीन अनंत पैसे राहावे. चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे
श्री मुक्ताई माता पालखी सोहळा आता उंब्रजच्या येडगाव धरण परिसरात आलेला आहे.
विठ्ठला पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठला.
निघे माझी वाचा तुटे, निघे माझी वाचा तुटे, निघे माझी वाचा तुटे.
ताया विठू माऊलीला जाते माहेराला बाई जाते.
नेहरवाडी.
नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा.
तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले.
येडगाव इरिगेशन कॉलनी परिसर.
येणे सोसे मान झाले.
श्री मुक्ताई मातेचा पालखी सोहळा जेवणाच्या विसाव्यापाशी पोहोचल्यानंतर सर्व वारकरी माऊलींनी एकच जल्लोष केला. दुपारचे जेवण आटपून वारकरी माऊली पुढील प्रवासाला निघाले आहेत. 14 नंबर.
जांबूत फटा.
वाटेवरी कानाबाई आडवा होता, वाटेवरी कानाबाई आडवा होता, कृष्णाने खडा मारिला, कानाने खडा मारिला, गोपन खडा मारिला बाई ग, गोपन खडा.
श्री मुक्ताई मातेचा पालखी सोहळा पुणे नाशिक हायवेवर दाखल झालेला असून त्याची वाटचाल आता पहिल्या दिवसाच्या मुक्कामाच्या ठिकाणी अर्थात नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणाकडे सुरू झालेले आहे.
एका जनार्दनी बाबा सद्गुरु शरण जाव, एका जनार्दनी बाबा सद्गुरु शरण जाव.
नारायणगाव इरिगेशन कॉलनी परिसर.
थोड्याशा विसाव्यासाठी नारायणगावच्या इरिगेशन कॉलनीमध्ये पालखी सोहळा दाखल झालेला आहे. श्री मुक्ताई माता पालखी सोहळा आता नारायणगाव नगरीमध्ये पोहोचलेला आहे. नारायणगाव मार्केट यार्ड या आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी मुक्ताई माता पालखी सोहळा दाखल झालेला आहे. आजच्या वाटचालीमध्ये सकाळी खंडोबा मंदिर उंब्रज परिसरात श्री अर्जुन भीमाजी हांडे यांच्यातर्फे वारकरी माऊलींसाठी चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर श्री मळंगा माता मंदिर सोंडेवाडी येथे डॉक्टर राहुल सखाराम हांडे यांच्यातर्फे, तर हॉटेल कोकडी किनारा येथे श्री सदाशिव नेहरकर आणि श्री तुकाराम हांडे यांच्यातर्फे वारकरी माऊलींना चहा आणि अल्पोहार देण्यात आला. त्याचबरोबर संध्याकाळी नारायणगाव कॉलनी येथे श्री राहुल डोंबरे, श्रीमती अनुसया ज्ञानेश्वर मांडे, श्री जयवंत कठाळे, डॉक्टर सदानंद राऊत यांच्यातर्फे वारकरी माऊलींसाठी अल्पोहार आणि चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचबरोबर दुपारच्या भोजनाची व्यवस्था कुकडी वसाहत येडगाव येथे श्री प्रभाकर बाळू हांडे यांनी वारकरी माऊलींसाठी केली होती. त्याचबरोबर मार्केट यार्ड नारायणगाव या मुक्कामाच्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था वारकरी माऊलींसाठी श्री किशोर तट्टू आणि श्री कैलास शेठ हांडे यांनी केली होती. जेवणाच्या विसाव्याच्या ठिकाणी हरिभक्त परायण सुरेश महाराज बुट्टे साकोरी यांचं प्रवचनरूपी सेवा वारकरी माऊलींना देण्यात आली. त्या प्रवचनाचं सौजन्य होतं श्री अशोक सदाशिव हांडे. आणि संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी हरिभक्त परायण योगेश महाराज शिंदे कोरेगाव यांचं कीर्तन झालं आणि या कीर्तनाचं सौजन्य होतं श्री राम मंडळ धोलवड आणि मुंडेवाडीकर बंधू भगिनी.
मी मनापासून आभार मानतो उंब्रज ग्रामविकास ट्रस्टचे, माऊली वारकरी संघटनेचे, श्री महालक्ष्मी प्रासादिक भजनी मंडळ आणि उंब्रज ग्रामपंचायतीचे, ज्यांनी उंब्रज ते आळंदी कार्तिकी पायी palkhisohala सुरू केला. त्याचबरोबर मी आभार मानतो सर्व वारकरी माऊलींचे, ज्यांनी आपल्या व्हिडिओ सिरीजसाठी चित्रीकरण करण्यासाठी योग्य ते सहकार्य केले.
मित्रांनो, तुम्हाला उंब्रज ते आळंदी कार्तिकी पायवारी 2022 म्हणजे गेल्या वर्षीच्या कार्तिकी वारीच्या सर्व प्रवासाची सहाही व्हिडिओ पाहायची इच्छा असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या खालील डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर ती लिंक क्लिक करून कृपया ते व्हिडिओ बघावे.
मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलचे उंब्रजमध्ये चित्रित केलेले आणखीन व्हिडिओ पाहायची इच्छा असेल तर तुम्ही atulkhandge'sworld या आपल्या चॅनलला भेट द्यायचे. तिथे प्लेलिस्ट सेक्शनवर क्लिक करायचं आहे. तिथे आपल्याला उंब्रज नंबर 1 नावाची प्लेलिस्ट दिसेल, ज्यामध्ये उंब्रजमध्ये चित्रित झालेले सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळतील. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge'sworld हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर khandge.